संघर्ष आमचा, साथ तुमची. आम्ही सर्व यशस्विनी जनसेवाभावी संस्था तसेच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनेच्या वतीने आदरणीय वैभव भाऊंना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे. याचं कारण असंच की मी मागच्या महिन्यामध्ये दिनांक 12/9/2024 रोजी लोककलावंतांचा अकोले येथे एल्गार मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या मोर्चामध्ये कलावंतांचे बरेचसे प्रश्न म्हणजे आतापर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी अकोले तालुक्यातल्या असेल किंवा इतर कलावंतांचे असेल कुठलेही प्रश्न सोडवले नाही. परंतु आत्तापर्यंत मी भाऊंच्या संपर्कात आलो, भाऊंना या संदर्भात चर्चा केली तर भाऊंनी मला शब्द दिला का 100% तुझ्या कलावंतांचं काम हे मी 100% करू, मी सत्तेत असेल किंवा नसेल पण मी 100% काम करणार. आणि त्यांनी प्रत्यक्षरित्या मी कलावंतांचे 100 प्रस्ताव मानधनाचे वृद्ध कलावंतांचे 100 प्रस्ताव 126 प्रस्ताव सॉरी 126 प्रस्ताव दाखल केले. त्या 93 प्रस्ताव भाऊंच्या सहकार्याने म्हणजे त्यांच्या सहकार्याने ते प्रस्ताव मंजूर झाले आणि राहिलेले 33 प्रस्ताव, कारण ते 33 प्रस्ताव का मंजूर झाले नाही तर आदरणीय आपले जे आमदार साहेब होते ते एवढे बिझी होते की त्यांना कलावंतांचं शिफारस पत्रसुद्धा द्यायला वेळ नाही आहे, याची मला शोकांतिका वाटते. मग मी इथून पुढं असंच ठरवलं का आमच्या संस्थेनं ठरवलं किंवा कलावंतांच्या वतीनं ठरवलं का जर तुम्ही साधं एक म्हणजे कलावंतांना जर पत्र देऊ शकत नाही शिफारस पत्र, तुम्ही कलावंतांचे काय कामं करू शकता? या अनुषंगाने आम्ही भाऊंना मी आणि काही बरेचसे प्रश्न मांडले, कलावंतांचे हे प्रश्न झाले. त्याच्यानंतर महिला संघटनेच्या वतीने माझे बचत गट आहेत, 34 बचत गट आहे अकोले तालुक्यामध्ये. तर तुम्ही म्हणणार सगळे बचत गट पंचायत समितीला जोडेले, तुमचं का नाही आहे? तर माझे जे बचत गट आहे अनुसूचित जाती जमाती इतर भटक्या विमुक्त जनजातीचे बचत गट आहे आणि ते बचत गट मी बार्टी या संस्थेला जोडलेले आहे. त्या बार्टी संस्था या बचत गटाचं काम बघते आणि संपूर्ण महिला संघटना आणि कलावंत हे पठार भाग आणि टोटल अकोले तालुक्यामध्ये ते कार्यरत आहे. आणि आज जे कलावंतांचे जे मी प्रस्ताव वगैरे मंजूर केले भाऊंच्या सहकार्याचा साथ असल्यामुळं ते मंजूर झाले. आज ते कलावंत माझ्या पाठीशी उभे आहेत आणि जे बचत गटाच्या सुद्धा आहे ना कर्ज योजना असेल काय असेल ते मी राबवलेले आहे. त्यामुळं आज मी सांगितल्याप्रमाणे एकही माणूस माझ्या व्यतिरिक्त कुठं जाऊ शकत नाही अशी मी ग्वाही देतो. तसेच माझ्या यशस्विनी जनसेवाभावी संस्था तसेच लोककलावंत सांस्कृतिक विचारमंच अन्याय अत्याचार विरोधी युवा व महिला संघटनाच्या वतीने आदरणीय वैभव भाऊ पिचड यांची निशाणी रिक्षा आहे, त्या रिक्षाला आम्ही सर्व मिळून मतदान करणार आहे. आणि आता कलावंतांनी तुतारी वाजवायची बंद केली. आता कलावंतांनी तुतारी वाजवायची बंद केली, घड्याळ तर बघणारच नाही. कलावंतांनी तुतारी वाजवायची आता बंद केली, घड्याळ तर बघणारच नाही. आता फक्त रिक्षाच चालवणार.
किती किती वैभवराव पिचड यांना देणार?
माझे टोटल संघटना आणि कलावंत 5000 सगळे मतदान आहे आणि ते माझं फिक्स मतदान आहे, माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. कारण मी त्यांचे सगळे कलावंताचे असेल प्रस्ताव मंजूर केलेले आहेत, त्याच्यामुळं मला गॅरंटी आहे. आणि माझ्यापुढं एकही माझ्या संघटनेचे कार्यकर्ते असेल कलावंत जाणार नाही असं मला वाटतं.
खरं 4 तारखेला माघार झाली आणि तिथून पुढे प्रचार सुरू झाला. आजचा दिवस जर वगळता 2च दिवस राहिले. कशा पद्धतीने तुम्ही प्रचार करणार, लोकांपर्यंत कसे पोहोचणार?
आता प्रत्येक अकोले तालुक्यात समजा असेल, अकोला पूर्णपणे तालुका असेल, पठार भाग असेल, मी कलावंत तसेच आमचे संघटनेचे पदाधिकारी व बाकीचे सगळे इतर लोक पण त्यांच्याच प्रचार यंत्रणा चालू आहे. परंतु खास माझ्या हक्काचे मतदान आहे ते भावना भेटणार आहे 100%, याच्यात तीळ मात्रही शंका नाही.
या अहिल्यानगरमध्ये अपक्ष उमेदवार वंदनीय पिचड साहेब, त्यांचे सुपुत्र युवा नेतृत्व वैभवरावजी पिचड, पिचड साहेब हे आजारपणात आहेत, नाशिक या ठिकाणी ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आणि ही निवडणूक आलेली आहे, त्या निवडणुकीच्या काळामध्ये वैभवभाऊ पिचड हे अपक्ष म्हणून उभे राहणार होते. त्यांनी माघारीचा अर्ज दिला होता. भाऊंना निवडणूक लढण्याची इच्छा नसतानाही ही निवडणूक जनतेने ताब्यात घेतली, जनतेने त्यांचा अर्ज भरला, जनतेने त्यांचा अर्ज भरून जनतेने प्रचार सुरू केला, जनतेने पाठबळ दिलं आहे, जनतेने आशीर्वाद दिला आहे. यात जनता ही जनार्दन असते आणि जनता निश्चितच भाऊंना निवडून देतील. भाऊंची निशाणी ही रिक्षा आहे आणि रिक्षा निशाणी ही चालणारी निशाणी आहे. रिक्षावाला एक मुख्यमंत्री होऊ शकतो. भाऊ आपला निवडून येणार, निश्चित येणार. याच्या मागचं कारण असं आहे, भाऊंचा स्वभाव सोजवळपणा, प्रेमळपणा, लहान मुलाशी आणि वृद्ध माणसाशी कसं वागावे हे भाऊंच्या रक्तात आहे. त्याचप्रमाणे त्यांचे सुपुत्र यशदादा यांनी घर टू घर जाऊन प्रचार केला, विरोधकांच्यासुद्धा दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले आणि भाऊंसाठी खास करून हा मोठा आशीर्वाद आहे. पिचड साहेबांचा आशीर्वाद आहे, तालुक्याचा आशीर्वाद आहे, जनतेचा आशीर्वाद आहे. आणि भाऊंना देवदेवतेसाठी आपण साकडं टाकलं आहे, भाऊ निश्चित निवडून येतील, साहेबही बरे होतील. मी अकोला तालुका भारतीय बौद्ध संस्थेचा तालुका अध्यक्ष या नात्याने भाऊंनी केलेलं विकास काम, पिचड साहेबांनी केलेलं हे जलाशयाचे साठे आज हे वाहून जाऊ नये यासाठी तालुक्यातील आम जनता म्हणते आज रिक्षाला मतदान करणं गरजेचं आहे. आताच काही जण बोलले की काही शेतकऱ्यांचं माल वाळले, ही वस्तुस्थिती आहे आणि खरी परिस्थिती आहे. आजही पिचड कुटुंब हे पाणी रोखू शकतं हे तालुक्याला माहिती आहे आणि जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्र राज्याला माहिती आहे. आदिवासींचा नेता एकच, आरक्षण बचावणारा एकच नेता आहे, तो मधुकररावजी पिचड, वैभवरावजी पिचड. दुसरे हे नेते हे थोडे कानाखालचे असल्यामुळं काही सपोर्ट करतील, परंतु आपण आम जनता याला बळी न पडता रिक्षा या बटनासमोर बटन दाबून भाऊंना भरघोस मताने विजयी करतील. भाऊ हे अपक्ष असले तरी भाऊंचं जे हक्काचं मतदान आहे ते ठाम आहे. आपल्याला थोड्या मताची गरज आहे. प्रत्येकाने खारीच्या वाट्याचं काम केलं तरी आपले भाऊ निश्चितच निवडून येतील. आता दिलेल्या या सगळ्या RPIचे गवई गटाचे अध्यक्ष आणि त्यांची सर्व कार्यकारिणी, कलावंत त्यांची सर्व कार्यकारिणी, मी अकोला तालुका भारतीय बौद्ध तालुका अध्यक्ष या नात्याने माझे आंबेडकरी कुटुंबाशी नाळ जोडलेली आहे. मी गुरु आहे, मी बौद्धाचार्य आहे, मी घराघरात गेलेलो आहे, दुःखासुखात गेलेलो आहे. आमची मोठी अशी संघटना आहे. मी वरिष्ठांना विचारून घेतलं की तुम्हाला जे जवळचे असतील, तुम्हाला जे सहकार्य करतील अशा नेत्यांबरोबर गेले तर कुठलीही अडचण नाही. आमची नाळ ही या पिचड कुटुंबाशी जोडलेली आहे. आमची नाळ ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाशी जोडली आहे. मागच्या टायमाला वंचितचे उत्कर्षाचे रुपवते होत्या, त्यावेळेस आम्ही हे ठामपणे उत्कर्षताईंच्या मागं राहिलो, पण आज आमची नाळ भाऊंशी जोडलेली आहे. भाऊ अपक्ष असल्यामुळं आम्ही सर्व भारतीय बौद्ध संस्था, सगळे बौद्धाचार्य आणि सर्व बौद्ध उपासक हे सगळे भाऊंनाच मतदान करतील आणि रिक्षा ही निवडून आणतील, एवढंच बोलतो. नमो बुद्धाय, जय भीम, भवतु सब मंगलम. भाऊ निश्चित निवडून येणार.